नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी. अगदी झटपट सुरुवात करूयात. दोन दिवसांच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होते आणि या अधिवेशनावर कोरोनाचं सावट आहे आणि यामुळे विधिमंडळ कामकाज, तारांकित प्रश्न आणि लक्षवेधी प्रश्न असणार नाहीत, तसंच दीर्घकालीन चर्चाही होणार नाही. अधिवेशनाचं पहिल्या दिवशी कामकाज सकाळी अकरा वाजता सुरू होईल. दोन दिवसांच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होते. शनिवारी झालेल्या व्ही I P टेस्टमध्ये सर्व रिपोर्ट निगेटिव्ह आले, तर अकरा कर्मचारी मात्र पॉझिटिव्ह आले. दोन दिवसांचं अधिवेशन असलं तरीही सरकारला कोरोनाची परिस्थिती हाताळण्यात आलेल्या अपयशाबाबत प्रश्न विचारणार असल्याचं प्रवीण दरेकरांनी म्हटलंय. लॉकडाऊन नंतर लोकांच्या पोटापाण्याच्या प्रश्नाबद्दल आम्ही सरकारला जाब विचारणार असल्याचं प्रवीण दरेकर म्हणाले. महाराष्ट्र वगळता आज सर्व राज्यांमधील मेट्रो सेवा आजपासून सुरू होते आणि प्रत्येक स्थानकाचे एक ते दोन दरवाजेच खुले ठेवले जाणार आहेत. दिल्लीमध्ये आज एकच मार्ग अर्थात येलो लाईन सकाळी आणि संध्याकाळी चार चार तास सुरू राहणार आहे. चीनशी तणावाच्या पार्श्वभूमीवर लेहमध्ये महत्त्वाच्या रस्त्यांच्या कामाला वेग आला. कोट्यवधी रुपयांची अद्ययावत यंत्रसामुग्री यासाठी विकत घेण्यात आली आहे. बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशनचे अनेक अभियंते आणि कर्मचारी दिवसरात्र काम करून हे रस्ते पूर्ण करत आहेत. rhea chakraborty ने आपण स्वतः सुशांतला ड्रग्ज पुरवत असल्याची कबुली दिली आहे. एनसीबीकडे रियानं ड्रग्जची कबुली दिली आहे. भाऊ शौविकच्या माध्यमातून रिया सुशांतसाठी ड्रग्ज मागवत असल्याची कबुली रियानं दिली. रिया आणि शौविक या दोघांच्या पंधरा मार्चच्या चॅटमधून ही माहिती समोर आली आहे. पंधरा मार्चच्या दिवशी दोघांमध्येही ड्रग्जवरून संवाद झाला होता. दुसरीकडे rhea chakraborty ची एनसीबीकडून सहा तास चौकशी झाली आहे. सोमवारी पुन्हा रियाची चौकशी केली जाणार आहे. रविवारी दुपारी बारा वाजल्यापासून रियाची ड्रग्ज प्रकरणी चौकशी सुरू होती. दरम्यान rhea chakraborty अटकपूर्व जामिनासाठी अर्ज करणार नसल्याचं रियाचे वकील सतीश मानेशिंदे यांनी स्पष्ट केलंय आणि यामुळे ड्रग्ज कनेक्शन प्रकरणी रियावर अटकेची टांगती तलवार आहे. सुशांतची बहीण मीतू सिंगची सीबीआयकडून रविवारी पुन्हा चौकशी झाली. सलग दुसऱ्या दिवशी ही चौकशी करण्यात आली. एनसीबीने काल रात्री आणखी एका ड्रग्ज तस्कराला अटक केली आहे. पहाटे सव्वाच्या सुमाराला हा संशयित तस्कर जो आहे त्या तस्कराला बेलार्ड पियरमधील एनसीबीच्या कार्यालयात आणण्यात आलं. संदीप सिंग आणि सुशांत सिंग राजपूतच्या बहिणीचं व्हॉट्सअप चॅट समोर आलं आणि या चॅटमुळे ते दोघे सुशांतविषयी संपर्कात असल्याचं स्पष्ट होत आहे. या चॅटमुळे सुशांत सिंग मृत्यू प्रकरणाच्या तपासाला दिशा मिळू शकते. सुशांत सिंगकडे घरकाम करणाऱ्या दीपेश सावंतला नऊ सप्टेंबरपर्यंत एनसीबी कोठडी सुनावण्यात आली आहे. दीपेशला एनसीबीनं रविवारी किल्ला कोर्टात हजर केलं.
सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणात अँब्युलन्स ड्रायव्हरची चौकशी करण्यात आली. सीबीआयच्या अधिकाऱ्यांकडून त्याची दोन तास चौकशी करण्यात आली. डीआरडीओच्या गेस्ट हाऊसमध्ये ड्रायव्हरची चौकशी झाली आहे. कंगना राणावतचं विधान चुकीचं असल्याचं किरीट सोमय्या यांनी सांगितलंय. तसंच ठाकरे सरकारने सुशांत सिंग प्रकरणावरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी वेगवेगळे विषय चर्चेत आणत असल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला. कंगनाला हिमाचल सरकार सुरक्षा देणार आहे. मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांनी कंगनाच्या सुरक्षेची माहिती दिली आहे. कंगनाला सुरक्षा देण्याचे डीजीपींना मुख्यमंत्री ठाकूर यांनी निर्देश दिलेत. कंगनाने सुरक्षेसाठी पत्र लिहिलं होतं. कंगना राणावतनं नवं ट्विट केलंय. संजय राऊतांच्या वक्तव्यामुळे स्त्री अत्याचाराला खतपाणी मिळत असल्याचा आरोप कंगनानं केलाय. तर नऊ सप्टेंबरला मुंबईत येत असल्याचं सांगत तिने यावेळी राऊतांना थेट आव्हान दिलंय. शिवसेना नेते संजय राऊतांनी पुन्हा एकदा कंगनाच्या ट्विट प्रकरणी भाष्य केलंय. कंगना राणावतने महाराष्ट्र आणि मुंबईची माफी मागितली तर मी विचार करेल असं संजय राऊतांनी म्हटलंय. दरम्यान मी माझ्या वक्तव्यावर ठाम आहे असंही राऊतांनी म्हटलंय. कंगनाची अहमदाबादला मिनी पाकिस्तान बोलण्याची हिंमत आहे का असा सवालही राऊत यांनी यावेळी उपस्थित केला. ते माध्यमांशी बोलत होते. मुंबईबद्दल कोणी अपशब्द वापरत असेल तर आम्ही कसं ऐकून घेणार असंही त्यांनी यावेळी म्हटलं. कंगना जाणीवपूर्वक वातावरण खराब करत असल्याचा हल्लाबोल अनिल परब यांनी केलाय. मोठी घटना घडवून सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप परबांनी केला. मनसेचे चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी ट्विटवरून संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. मेरी बेशर्मी को परखने की गुस्ताखी न करना, पहले भी आप कई तूफानों से मुंह काला कर चुके हैं असं ट्विट त्यांनी केलंय. राज्यात गेल्या चोवीस तासात कोरोना संसर्गाचे तब्बल तेवीस हजार तीनशे पन्नास नवे रुग्ण आढळलेत. तर कोरोनानं आणखी तीनशे अठ्ठावीस जणांचा बळी घेतला असून मृत्यूचं प्रमाण सरकार आणि आरोग्य यंत्रणेसाठी चिंता वाढवणारं ठरतंय. मुंबईत आता पुन्हा एकदा कोरोनाबाधितांची संख्या वाढताना दिसते. कोरोनाच्या रुग्ण दुपटीचा काळ आणि रुग्ण कोरोनामुक्त होण्याच्या प्रमाणात घसरण झाल्याने चिंता वाढू लागली आहे. काल रविवारी एक हजार नऊशे दहा नवे रुग्ण आढळले असून सदोतीस जणांचा मृत्यू झाला. लॉकडाऊन उठवल्यामुळे पुण्यात कोरोना रुग्ण वाढल्याची माहिती शनिवारी अजित पवारांनी दिली होती. तर राज्य अनलॉक केल्यामुळे कोरोना वाढत असल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं. हॉटेल्स खुली केल्यानं रुग्ण वाढले असल्याचं टोपे म्हणाले. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. पुढच्या सहा महिन्यात जिल्ह्यात टेलिमेडिकल ट्रीटमेंट सुरू करण्यात येणार असल्याचं आरोग्यमंत्री टोपे म्हणाले. तर पुढील काळात आयसीयू बेड वाढवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितलं. तसंच उपचारादरम्यान अडचण येऊ नये याकडे लक्ष देण्यात येणार आहे. महाराष्ट्रासह पाच राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातील एकूण पस्तीस जिल्ह्यांमध्ये कोरोना रुग्ण आणि मृत्यूदर अधिक असल्याने कडक प्रतिबंधात्मक उपाय करण्याबरोबरच चाचण्या वाढवण्याचे निर्देश केंद्र सरकारने दिलेत. सर्वाधिक रुग्णवाढीच्या पस्तीस जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातील सतरा जिल्ह्यांचा समावेश आहे.
शासकीय कार्यालयांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कोणतीही विशेष उपाययोजना न करता कर्मचाऱ्यांची उपस्थिती पंधरा टक्क्यांवरून थेट शंभर टक्के अनिवार्य करणं धोक्याचं आहे. या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने राज्य सरकारकडे केली. सद्यस्थितीत पन्नास टक्के उपस्थिती असावी असं महासंघाचं म्हणणं आहे. येत्या मंगळवारपासून सुरू होत असलेल्या महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या विविध शाखांच्या परीक्षांसाठी होत आहेत आणि या परीक्षांसाठी दौंड इथल्या महाविद्यालयाला पर्याय म्हणून दुसऱ्या केंद्राची जागा पुरवण्याची आणि परीक्षेला बसवणाऱ्या विद्यार्थिनींच्या राहण्याची व्यवस्था करण्याचे आदेश राज्य न्यायालयाने उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिलेले आहेत. दौंड इथल्या महाविद्यालयांच्या इमारतीत कोरोना केंद्र सुरू असून ते हलवता येणं शक्य नसल्याने राज्य सरकारने याबद्दलचे राज्य सरकारला उच्च न्यायालयाने याबद्दलचे आदेश देऊ केले. राज्यात मागील चोवीस तासांमध्ये आणखी पाचशे अकरा पोलीस कोरोनाबाधित आढळले असून सात पोलिसांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात सलग पाचव्या दिवशी कोरोनाचे चारशे वरती रुग्ण आढळले आहेत. आज महापालिका क्षेत्रात चारशे शहाण्णव कोरोनाचे रुग्ण सापडले तर आज एकट्या डोंबिवलीत दोनशे सत्तावन्न कोरोनाचे रुग्ण आढळून आलेत. राज्यातील शेतकऱ्यांना पूरक व्यवसाय आणि नागरिकांना पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी कृषी पर्यटन धोरण राबवण्यास मान्यता देण्यात आली. रविवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. तर टी I F आरनं तयार केलेल्या अहवालातील अहवालात मुंबईतील अनलॉक तीस टक्क्यांपर्यंत वाढवा अशी सूचना करण्यात आली. तीस टक्के शासकीय खासगी कार्यालयांचा समावेश करण्यात यावा आणि ऑक्टोबरपर्यंत पन्नास टक्के गोष्टी सुरळीत करण्यात याव्यात अशी देखील सूचना आहे. या अहवालात आणखी काही सूचना आहेत, त्यानुसार सार्वजनिक वाहतुकीचा वापर करताना सोशल डिस्टन्सिंगचा वापर करावा, तसंच प्रवास करताना मास्क वापरणं बंधनकारक करावं, तसंच कार्यालय, रेल्वे बसेस निर्जं निर्जंतुकीकरण करण्याची गरज असल्याचं या अहवालात सांगण्यात आलं. नाशिक शहरात पुरेशा प्रमाणात व्हेंटिलेटर असल्याचा पालिका आयुक्तांचा दावा खोटा ठरला आहे. पालिकेच्याच बिटको रुग्णालयात एक कुटुंब त्यांच्या रुग्णासाठी तीन दिवसांपासून व्हेंटिलेटरची मागणी करते, मात्र पालिकेचे अधिकारी आणि डॉक्टर त्यांना खासगी रुग्णालयात जाण्याचा सल्ला देत आहेत. अनलॉक नंतर राज्यात कोरोना पुन्हा वेगानं पसरतोय. उंच इमारती आणि उच्चभ्रू वस्तीत कोरोनाच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के रुग्ण मोठ्या सोसायटींमधील असल्याचं समोर आलंय. कोरोना रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता नागपुरात पुन्हा नव्याने तीस नियमित रुग्णालय आता डेडिकेटेड कोविड हॉस्पिटलमध्ये परिवर्तित होणार आहेत. त्यामुळे आता अशा हॉस्पिटलची संख्या बासष्ट होणार आहे. या संदर्भातील मनपा प्रशासनाने आदेश जारी केले.
नाशिक पालिकेतील अधिकाऱ्यांच्या अनागोंदी कारभारामुळे नाशिककरांना व्हेंटिलेटर अभावी आपला जीव गमावण्याची वेळ दुर्दैवी वेळ आली आहे. न्यूज एटीन लोकमतने ही बातमी दाखवल्यानंतर मनसेनं नाशिकच्या बिटको रुग्णालयाबाहेर आंदोलन केलं. व्हेंटिलेटर उपलब्ध करून देण्याची मागणी त्यांनी केली आहे. कोविड रुग्णालयात खूप घाण असते अशा तक्रारी नेहमीच असतात, पण नांदेडमध्ये कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांनी उपचार घेत असलेल्या कोविड केअर सेंटरची स्वतःहून स्वच्छता करत एक आदर्श घालून दिला. खासदार रक्षा खडसे यांनी महाविकास आघाडी सरकारवर टीका केली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात शेतकरी वाऱ्यावर असल्याचं रक्षा खडसे म्हणाल्यात. जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकरी वाऱ्यावर असल्याची टीका त्यांनी केली आहे. नाराज एकनाथ खडसेंना शिवसेनेची ऑफर होती अशी माहिती एकनाथ खडसे यांनी दिली आहे. अब्दुल सत्तार यांनी शिवसेनेत यावं अशी ऑफर दिली असल्याचं एकनाथ खडसे म्हणाले. कुठल्याही पक्षात जाणार नाही असं एकनाथ खडसेंनी स्पष्ट केलं. तसंच पक्षाला माझा विरोध नाही असंही खडसे म्हणाले. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे प्रशासकीय न्यायमूर्ती रवी देशपांडे आणि त्याचबरोबर न्यायमूर्ती पुष्पा गनेडीवाला यांनी हेरिटेज कस्तुरचंद पार्कच्या दुरावस्थेची पाहणी केली आहे. पार्कच्या दुरावस्थेबाबत न्यायमूर्ती देशपांडे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. भिवंडी सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडवत गणेश विसर्जन केल्याचे परिणाम आता दिसून येतात. मागील चोवीस तासात एकशे अठ्ठेचाळीस नवे कोरोना रुग्ण आढळून आलेत. कोरोना रुग्णांचा आकडा आठ हजार सहाशे पंधरावर जाऊन पोहोचला. उल्हासनगर शहरात कोरोना योद्ध्यांसाठी खिचडीचे पॅकेट, खराब आळ्या लागलेले आणि बिस्किट एक्सपायरी झालेले पुरवठा करण्यात येत असल्याचं समोर आलंय. धक्कादायक म्हणजे जो टेम्पो महापालिकेत आला होता त्यावर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र असं लिहिण्यात आलं असून त्याच्या चालकाकडे यासंबंधीचे कोणतेही कागदपत्र नव्हते. दरम्यान हे साहित्य सी एस आर फंडातून आल्याचं बोललं जात असून यासंबंधी पोलीस ठाण्यात लेखी तक्रार करण्यात आली आहे. शनिवारी रात्री दुबईहून मातोश्रीवर एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला होता. फोनवरून धमकी देण्यात आल्याची माहिती आहे आणि त्यामुळे मातोश्री निवासस्थानाच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. स्वतः दाऊद दुसऱ्याच्या आश्रयानं राहतोय, मातोश्री सोडून द्या, शिवसैनिकाच्या केसालाही दाऊद धक्का लावू शकत नसल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. दाऊद काय, त्याच्या बापाने जरी धमक्या दिल्या तरी आम्ही घाबरणार नाही असं शिंदे म्हणाले. दुबईवरून फोन आले होते, मात्र त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांशी बोलायचंच असं म्हटलं. कुणीही मातोश्री उडवण्याची धमकी दिली नव्हती असं अनिल परब म्हणाले. तर याविषयी पोलीस तपास करत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर केंद्रात इतकं मजबूत सरकार असताना मातोश्री उडवण्याची भाषा करण्याचे फोन येत आहेत आणि त्यामुळे याची चौकशी केंद्र सरकारने केली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे असं विजय वडेट्टीवार म्हणाले. दुबईहून मुख्यमंत्री ठाकरे यांना धमकी आल्यानंतर मंत्री अशोक चव्हाण यांनी मंत्रिमंडळ मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी असल्याचं म्हटलंय. अशा धमक्यांना सरकार घाबरणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
राजकारण कोणत्या थराला जात असल्याचं हे लक्षण असल्याचं महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलेलं आहे. धमकीला घाबरत नाही, जनता आणि आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी असल्याचं थोरात यांनी स्पष्ट केलं. पश्चिम महाराष्ट्रात पूर आल्यावर जी मदत दिली तेवढीच मदत नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि अमरावतीत पूरग्रस्तांना दिली जाणार असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. पूर्ण घरांचं नुकसान झालेल्यांना पंच्याण्णव हजार रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे, तर शेतातील वीस हजार प्रति हेक्टर मदत दिली जाणार आहे. भांडी आणि कपड्यांसाठी दहा हजारांची तातडीची मदत केली जाणार आहे, तर घरकुल मदतीसाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. नागपूर जिल्ह्यातील मौदाच्या शिंगोरी बोरी गावात असलेल्या पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी केली. यावेळेस त्यांनी सानुग्रह अनुदान वाढवण्यात यावं असं मत व्यक्त केलं. पूरग्रस्त भागातील लोकांना मंगळवारपासून सानुग्रह अनुदान वाटप सुरू होईल असं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रासह दक्षिण भारतातल्या अनेक राज्यांमध्ये येत्या दहा तारखेपर्यंत ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. गेल्या पाच ते सहा दिवसांमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने चांगलीच विश्रांती घेतल्याने उकाडा वाढला. वर्धा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं पीक खराब झालंय. शेंगाच लागल्या नसल्याने शेतकरी या पिकात ट्रॅक्टर चालवत आहेत, तर काहींनी पीक काढून जनावरांना टाकलंय. संकटात सापडलेल्या या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन खासदार रामदास तडस यांनी पाहणी केली. वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर कुठे रिमझिम पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे सखल भागात पाणी साचलं होतं साचलं आणि धोडप, किनखेडा, मेडशी, पांगरी, नवघरे यासह मालेगाव तालुक्यातील अनेक ठिकाणी पाऊस सुरू झाला. चार दिवसांच्या विश्रांतीनंतर मनमाड, येवला, चांदवड, नांदगाव भागात पावसानं जोरदार पुन्हा एकदा आगमन आगमन केलेलं आहे आणि याचा सर्वात जास्त फटका येवला तालुक्याला बसला आहे. मुसळधार पावसासोबत वादळी वाऱ्याने अनेक पिकं भुईसपाट झाली आहेत. अवैध वाळू उपसा करणं दोन युवकांना चांगलंच महागात पडले. अवैध वाळू उपसा करताना दोन युवकांचा पाण्याच्या प्रवाहामुळे नदीपात्रामध्ये बुडून मृत्यू झाला. वर्ध्यातल्या चाणकी इथल्या यशोदा नदीपात्रामध्ये ही घटना घडली आहे. मावळ तालुक्यातल्या भात शेतीवर करपा आणि करडा रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. रोगाच्या प्रादुर्भावामुळे उत्पादनात घट होण्याची भीती निर्माण झाली आहे. मावळ तालुक्यात सुमारे तेरा हजार हेक्टरवर भातशेती केली जाते आणि त्यातही ऐंशी टक्के लागवड इंद्रायणी या वाणाची केली जाते. विदर्भाचं मिनी काश्मीर म्हणून अमरावतीतील चिखलदऱ्याची ओळख आहे आणि सध्या या पर्यटन स्थळी निसर्गाने हिरवा शालू पांघरला आहे. दोन हजार फूट उंच असलेल्या चिखलदऱ्यातील धबधबे पर्यटकांना आकर्षित करतात. सर्वत्र धुक्याची चादर पसरलेली आहे. पर्यटक यायला लागल्यानं चिखलदऱ्यातील जिप्सी चालक, हॉटेल दुकान मालक आणि गाईड सर्व छोटे मोठे व्यावसायिक यांनी सुटकेचा श्वास घेतला.
दौंडमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली असून पुणे सोलापूर महामार्गावरील जवबाची वाडी या ठिकाणी झाडं उन्मळून पडली आणि यामुळे वाहतूक ठप्प झाल्यानं महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. जालन्यातील घनसांगवीमधील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पानेवाडी शाखेची तिजोरी पळवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश पोलिसांना करण्यात यश आलेलं आहे आणि या प्रकरणी चौघांना जेरबंद करण्यात आले. जेसीबीच्या माध्यमातून ही तिजोरी पाण्यातून बाहेर काढण्यात आली. मुलुंड पोलिसांनी एका व्यापाऱ्याच्या मुलाचं झालेलं अपहरण नाट्य चोवीस तासात उलगडत चार आरोपींना पुण्यातून अटक केली. उधार घेतलेले पाच लाख रुपये परत न केल्याने या व्यापाऱ्यानंच अपहरण केलं, व्यापाऱ्याचं अपहरण करण्यात आलं होतं. महावितरणच्या डीपीत झालेल्या स्फोटात गंभीर जखमी झालेल्या आजी आणि नातीचा काल दुपारी उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर या स्फोटात जखमी झालेल्या चिमुकलीच्या आईची प्रकृती गंभीर असून तिच्यावर ससूनमध्ये उपचार सुरू आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये ही धक्कादायक घटना घडली. राष्ट्रीय महामार्ग सहावरील तळेगाव इथे उड्डाण पुलावर मोठा अपघात झाला. अज्ञात वाहनाने दुचाकीला चिरडलाय आणि यामध्ये दुचाकीवरील तिघे जण जागीच ठार झाले, तर मृतांची ओळख अजूनही पटलेली नाहीये. तळेगाव पोलीस याबद्दलचा अधिक तपास करतायत. गर्भपाताच्या गंभीर गुन्ह्यात जामिनावर बाहेर असलेल्या डॉक्टर सुधा मुंडेच्या रुग्णालयावर छापा टाकण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशाने आरोग्य विभागाने मोठी कारवाई केली. जामिनावर बाहेर आल्यानंतरही परळीत त्याचा बेकायदेशीरपणे दवाखाना सुरू होता. श्रीलंकेच्या समुद्रामध्ये असलेल्या एका जहाजाला आग लागली होती. अथक परिश्रमांनंतर ही आग विझवण्यात यश आलंय. तर आगीचं नेमकं कारण काय होतं याचं सर्वेक्षण केलं जात आहे. लडाखमध्ये बॉर्डर रोड ऑर्गनायझेशननं एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. यंत्रांच्या साह्यानं कशा प्रकारे खडक फोडला जातो याचं प्रात्यक्षिक हा व्हिडिओमधून दाखवण्यात आलाय. दारूच्या तब्बल सत्तेचाळीस बाटल्या घेऊन जाणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले. आंध्र प्रदेशातल्या कृष्णा जिल्ह्यात ही घटना घडली आहे. नंदीग्राममध्ये पोलिसांना एका व्यक्तीवर संशय आला आणि त्याची झडती घेतल्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला. सोमवारपासून देशभरात मेट्रो सेवेला सुरुवात होणार आहे. यासाठी बंगळुरूमध्ये मेट्रो प्रशासनाकडून तयारी सुरू झालेली आहे. मेट्रोच्या डब्यांचं निर्जंतुकीकरण करण्यात येत असून स्थानकांवर प्रवाशांची गर्दी होऊ नये यासाठी उपाययोजना केली जाते. लॉकडाऊन काळात बुकिंग करण्यात आलेल्या फ्लाईटच्या तिकिटां फ्लाईटच्या तिकिटांचे पैसे परत मिळणार आहेत. पंचवीस मार्च ते तीन मे दरम्यान ज्या नागरिकांनी बुकिंग केलं होतं त्यांना आता तिकिटांचे पैसे परत मिळणार आहेत. सुप्रीम कोर्टानं या संबंधित आदेश दिले. रतन टाटांनी सोशल मीडियावर काही फोटो शेअर केले. रतन टाटांनी त्यांच्या आयुष्यातील आवडते क्षण शेअर केलेत. त्यांच्या या फोटोबाबत अनेक प्रतिक्रिया आल्या.
भारतात कोरोनाची साथ वेगाने पसरत असल्यामुळे बीसीसीआय यंदा देशांतर्गत क्रिकेट हंगामाचं आयोजन करणे जवळपास अशक्य आहे आणि I P L संयुक्त अरब अमारी अमिरातीमध्ये आयोजन करणाऱ्या बीसीसीआयला सध्याच्या आव्हानात्मक परिस्थितीत चालू हंगामातील कोणतीही स्थानिक स्पर्धा घेणं कठीण जाईल अशी शक्यता आहे. ज्याप्रमाणे देशभरात साजरे करण्यात येतात त्याचप्रमाणे खेळाचं महत्त्व वाढवण्यासाठी राष्ट्रीय मल्लखांब दिनही साजरा करा असं द्रोणाचार्य पुरस्कार विजेते प्रशिक्षक योगेश मालवीय यांनी सांगितले. कोरोनाच्या काळात मल्लखांब सारखे खेळ हे तंदुरुस्ती राखण्यासाठी मदत करतात असं मालवीय यांनी म्हटलंय. युएफा नेशन्स लीग फुटबॉल स्पर्धेतील क्रोएशिया विरुद्धचा सामना स्टेडियममध्ये बसून पाहणाऱ्या क्रिस्टियानो रोनाल्डोला मुखपट्टी न घातल्याबद्दल ताकीद देण्यात आली आहे. स्टेडियममध्ये बसून सामना पाहणाऱ्या रोनाल्डोने कोरोनाविषयक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी एका महिला अधिकाऱ्याने त्याला मुखपट्टी घालण्याची सूचना केली. रोनाल्डोलाही आपली चूक उमगल्यानंतर त्याने मुखपट्टी घालूनच संपूर्ण सामना पाहिला. आणि या सगळ्या घडामोडीनंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.